नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मग मंडळी, आजच्या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे साधी सिंपल असं रेसिपी आहे. मसालेदार काही खाऊन कंटाळा आला असेल तर पाऊस पडते बाहेर आणि गरमागरम असं डाळ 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 फळाची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा मला. चला मग इथं साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. इथे मी तुरीची डाळ घेतलेला आहे, जे तुम्ही जे डाळीसाठी वापरतो ना ते डाळ घेतलेला आहे इथं ह्यामध्ये, आणि एक चमचा मसूर डाळ घेतलेला आहे. ह्या दोन्ही डाळीमुळे ना डाळ फळाला ना एकदम छानसं टेस्ट येतं. इथं मी जसं आपण वरणासाठी डाळ लावतो ना त्याचप्रमाणे असं कुकर लावून घ्यायचं. आता ह्याला शिट्टी लावून एक साधारण एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायचं. जसं डाळ शिजवून घेतो ना कुकर डाळीसाठी जे वरण बनवण्यासाठी त्या प्रमाणात शिट्ट्या करून घ्यायचं. इथं मी कणिक मळ मळत आहे. यासाठी इथं ना मीठ आणि ओवा, खूप काही वेगळं काही साग घातलं नाही आहे यामध्ये. आणि जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो ना त्याच प्रमाणात इथं मळायचं. इथं थोडंसं ओवा आणि जिरेची पूड आणि मीठ घातलेलं आहे आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला जितकं लागतं तितकं पीठ मळून घ्यायचं. इथं मी साधारण एक चार पोळी असं होईल त्या प्रमाणात मी इथं पी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं तेल लावून थोडंसं झाकून ठेवायचं ह्याला कुकरची शिट्टी होईपर्यंत. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम डाळ मऊसूत शिजलेली आहे. आता ह्याला फेटून घ्यायचं. तुम्ही हे तर डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा करू शकता आणि किंवा तुम्हाला जर पसरट जर भांडं असेल तर सगळ्यात बरं राहील, जेणेकरून तिथं स एकदम सोपं पडेल आणि सगळीकडनं एकदम शिजलं जातं. इथं मी इथं कुकरमध्ये छोटं कुकर पण छोटं पडेल असं म्हणून मी इथं जाड पुडाची कढई घेतलेला आहे, त्यामध्ये डाळ काढून घेतले आणि कुकरमध्ये त्याच थोडंसं गरम पाणी जुम तुम्हाला जितकं करायचं ना तितकं त्या प्रमाणात गरम पाणी करायला ठेवलं होतं, तेच गरम पाणी ह्या डाळीमध्ये घालून घेतलेलं आहे. थंड पाणी घालायचं नाही, थंड जर पाणी घातलं तर पाणी वेगळं आणि डाळ वेगळं होऊन जातं, त्यामुळं ना थोडंसं कोमट पाणी करून आता ह्याला छानसं उकळी येऊ द्यायचं. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी वेगळी असतं. आता इथे मी माझ्या पद्धतीने मी जसं बनवते त्या प्रमाणात तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथं अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता कणकेमध्ये सुद्धा घातलं आहे आणि इथं ह्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता ह्याला फिरवून घेऊन आणि ह्याला छानपैकी उकळी येऊ द्यायचं. उकळी येईपर्यंत इथं आपण जे कणिक मळून घेतलेलं त्याचे चपातीचे गोळे करून घ्यायचं आणि जसं चपाती लाटतो ना त्याच प्रमाणात लाटायचं. जर थोडंसं मोठे जरी लाटल तर मोठे मोठे गोळे करून सुद्धा लाटून घेऊ शकता. इथे मी थोडेसे मोठे गोळे करून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचे. जितक्या प्रमाणात तुम्हाला करायचं आहे त्या प्रमाणात. इथे मी मला चार पोळ्यांचं पीठ मळून घेतलेलं होतं. आता चार असं गोळे करून घेतलेलं आहे. आता ह्याला थोडंसं झाकून ठेवायचं जेणेकरून पटकन उकळी मारतं. आता इथं मी गोळ्याला थोडंसं पसरट दोन्ही हाताने करून घेऊन आणि मोठी लाटी लाटणार आहे, त्यासाठी इथं मी किचन ओट्यावरती स्वच्छ करून घेऊन इथं किचन ओट्यावरतीच लाटणार आहे. आणि जितकं पातळ लाटता येईल ना तितकं पातळ लाटायचं. काय होतं, जितकं पातळ लाटतो ना त्या प्रमाणात लवकर शिजलं जातं आणि कुठंही कच्चं न राहत नाही आणि पटकन होतं. या प्रमाणात इथं मी लाटून घेतलेलं आहे आणि सुरीने कट करून घ्यायचं. अशाप्रमाणे तुम्ही कोणताही आकार देऊ शकता किंवा कोणत्याही डब्याचं झाकण घेऊन, बारीक झाकण घेऊन तुम्ही त्याचे पण गोल आकार देऊ शकता. याप्रमाणे स्क्वेअर पण किंवा रेक्टँगल, ट्रँगल असं कोणत्याही आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. इतकंच की ह्याला जितकं पातळ होईल तितकं पातळ लाटायचं आणि पटकन शिजलं जातं. लहान मुलांना हे एकदम पौष्टिक असं आणि प्रत्येकाला आवडेल. अरे पो पाऊस पडतंय म्हटलं तर गरमागरम काहीतरी खायला हवंसं वाटतं. आता त्या प्रमाणात हे तुम्ही करून खाऊ खाऊ घालू शकता मुलांना. ते प्रत्येकाची वेगळी पद्धत राहते. प्र तुम्हा तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला हे डिश आवडले तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आता उकळी आले की आता हे एक एक जेव्हा जसं आपण लाटून घेतो, लाटून घेतल्यावर चिरून घेतल्यानंतर लगेच घालायचं आणि दुसरी लाटी लगेच लाटायचं. दुसरी लाटी लाटायचीच तर हे थोडंसं शिजलं जातं आणि गॅस बारीक ठेवून ठेवून द्यायचं, जेणेकरून सावकाश शिजलं जातं सगळीकडनं. अशाच पद्धतीनं सगळे लाट्या लाटून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता माझं सगळ्या लाट्या, चारही लाट्या लाटून कट करून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. शेवटी आहे ना ह्याला ना बारीक गॅस करून ठेवायचं. आता इथं तुम्ही बघू शकता जसं एक एक लाटी लाटत ह्याला घालत जायचं. आता हे दुसरी दुसऱ्या गॅस चालू करून दुसरीकडे ठेवते. आता ह्याच्यावरती मी तडका देणार आहे, फोडणी बसवणार आहे. यासाठी इथे एक छोटासा पॅन घेतलेला आहे, ते दुसरीकडे गॅसवरती गॅस बारीक करून ठेवलेला आहे. आणि इकडे एक छोट्या पॅनमध्ये तेल घातले, तेलमध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातलेला आहे.
आता लसूण अद्रकचं पेस्ट घातलेला आहे आणि इथे एक मोठ्या आकाराचा एक बारीक कांदा बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या कट करून उभे कट करून घेतलेला आहे. आता हे सुद्धा छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं. काही काही जण नुसतं लसणाची फोडणीसुद्धा देतात, अगोदर फोडणी देतात किंवा नंतरही दिलं तर चालतं एकदम. आता मी ना नंतर देते, त्याच्यामुळं ना एक डाळ फळाला एकदम वेगळं टेस्ट येतं, खमंगपणा येतं. आता इथं मी कढीपत्ता घातला आहे आणि थोडंसं टोमॅटोसुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळं घालायचं. टोमॅटो घातल्यानंतर इथं आणखीन थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण अगोदरसुद्धा घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथं मी ना लाल तिखट आणि हळद हे सुद्धा घातलेलं आहे. आता हे सुद्धा तेलामध्ये ना छानसं परतून घ्यायचं आणि लाल तिखट, थोडंसं काश्मीरी लाल तिखट आणि साधं लाल तिखट आणि हळद आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता हे सुद्धा सगळं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. परतून घेतलेलं ना आता हे डाळ फळावरती सगळं घालून घ्यायचं. आता साधारण इथं बराच वेळ शिजलं गेलेलं आहे. आता जे पॅनमध्ये होतं तळ फोडणी ते घातले. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी ना थोडंसं साधारण एक अर्धी वाटी असं चिंचाचं कोळलेलं आंबट घातलेलं आहे. त्यामुळं ना फळाला असं एकदम छानसं टेस्ट येतं. थोडंसं आंबट तिखट एकदम फ्लेवर एकदम छानसं लागतं. आता साधारण इथं एक पाच मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं. एकदम गरम गरम असं डाळ फळं रेडी झालेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की कळवा आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कळवायला विसरू नका. चला मग चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.